थकली का ग त्रिशा?
हा.
कसं वाटलं ग सरप्राईज?
अत्यंत भारी.
तुला आठवतंय का ग काही हे कपडे बघून?
मी लहान माझे लहानपणीचे कपडे.
तुझे लहानपणीचे कपडे नाही आहेत ते, माझे लहानपणीचे कपडे. मी मी टेन इयर ओल्डची होती ना तेव्हाच आहेत ते.
आई, किती छोटे आहे.
उलटा पकडलाय त्रिशा. हा,
मग ते
मी टेन इयर ओल्डची होती तेव्हाच आहे. आता तू टेन इयर ओल्डची होती होशील ना, तर ते तुला येतील म्हणून आजी घेऊन आली. काय आता हे त्रिशाला येतील. कसं वाटतंय माझा ड्रेस घालून?
एकदम मस्त.
बघ, मी टेन इयर्स ओल्डची होती तेव्हापासूनचा ड्रेस मी अजून सांभाळून ठेवला होता.
बाबा,
मी आजीला सांगितलं तो कोणालाच द्यायचा नाही म्हणून,
मी वापरू शकेल ना?
तुझ्याचसाठी ठेवला तो. तू पण मदत कर ना मग आजीला. आजी एवढी तुझ्यासाठी आली, तू आजीला मदत कर.
हा. मी म्हणले भाकरी करू का? आजी म्हणली नाही, तुला नाही येणार भाकरी करता.
अरे बापरे, डायरेक्ट भाकरी. Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे सॅटरडे. त्रिशा स्कूलला गेली आहे आणि राजेश घरीच आहे. त्रिशाचा उद्या ग्रँड पॅरेंट्स डे म्हणजे ॲन्युअल फंक्शन. त्यांच्या स्कूलमध्ये ग्रँड पॅरेंट्स डे म्हणून सेलिब्रेट केला जातो आणि ग्रँड पॅरेंट्सला पण बोलवलं जातं. सो उद्या तिचा तो फंक्शन आहे. सो आज त्यांनी प्रॅक्टिस वगैरेसाठी सॅटर्डेला स्कूलला बोलवलं होतं. सो त्रिशा स्कूलला गेली आहे. माझं घरातलं सगळं आवरून झालं आहे. अजून ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही बाकी आहे, बट आता बराच लेट झाला आहे, तर आता डायरेक्ट आम्ही लंचच करू. आणि त्रिशासाठी आज खूप मोठं सरप्राईज आहे, ते म्हणजे तिचे आजी आजोबा येत आहेत, म्हणजे माझे mummy papa, grand parents day आहे म्हणून. आणि तिला आम्ही सांगितलेलं नाही आहे की ते येत आहे. ते दरवर्षी येतात, म्हणजे जमलं तर दोघं येतात, नाही जमलं तर फक्त मम्मी येते. जसं ॲडजस्ट होईल तसं ते तिच्या ग्रँड पॅरेंट्स डेला येत असतात. बट तिला यावेळी म्हटलं की नाही पॉसिबल होते, पप्पांना सुट्टी नाही आहे आणि मम्मी एकटी यायला नाही म्हणते वगैरे, असं सांगून आम्ही तिला ते पटवून दिलं आहे की ते येत नाही आहे. तिने रात्री त्यांना फोन करून खूप बोलली की असं कसं तुम्ही येत नाही आहे, यायलाच पाहिजे. सकाळी पण तिला मी सोडवायला गेली स्कूल बससाठी, तर तिने तेव्हा पण विचारलं की खरंच सांग आई नाही येत आहे का वगैरे. मग तिला म्हटलं अगं नाही येणार आहे, तू बोलली पप्पांशी आजीशी तर तुला माहिती आहे सुट्टी नाही मिळत आहे तर नाही येते. सो तिला असंच वाटतंय की ते खरंच नाही येते. आणि ती स्कूलमधून येईपर्यंत ते दोघं येऊन जाणार आहेत, कारण आता अर्धा तासात वगैरे पोचतील ते, आम्ही कॉल केला तर. तर तिला यायला अजून दोन तास बाकी आहे आणि ते आता अर्धा तासात घरी पोचतील. सो सो तिच्यासाठी ते एकदम मोठं सरप्राईज आहे. बघूया आता मी तुम्हाला तसं दाखवेलच तिची रिॲक्शन काय असते ते. आता मी स्वयंपाक बनवून घेते आणि आम्ही जेवण वगैरे करतो.
बाबू.
थकली का ग त्रिशा?
हा आ, बाबू.
कसं वाटलं ग सरप्राईज?
अच्छा, पप्पा पण आले. आता कळालं.
तुला कळालं की नाही? तुला तिकडे काय तिकडे काय म्हणत होतो?
बाबा असे बॅग तुझ्या डोळ्यासमोरून ठेवून आणत होते ना, मी बघत होते.
नाही म्हणलं तिकडे काय तिकडे काय, ती म्हणते तिकडे तिकडे हा काय तिकडे काहीच नाही. हा मग इकडे.
गाडी दिसू नये म्हणून.
हा.
ते तिची बॅग अशी अशी पकडली होती, मी बघत होती वरतून गाडी नाही दिसायला पाहिजे म्हणून.
ती ते स्टिकर वर कळालं असतं तिला गाडी.
हा, मला पण असं वाटलं.
हा, स्टिकर नसतं ना मग नसतं कळालं.
गाडी बाहेरच होती त्रिशा.
हा.
स्टिकर मुळे तिला गाडी कळाली असती.
म्हणून तुला म्हणत होतो ना इकडे बघ इकडे बघ, गाडी इकडे राईटला होती ना.
आजीची गाडी.
मग तरी कळालं नाही की गाडीत मी बघितलं
तू बघितलीच नाही ना तिकडे, बाबांनी तुला बघूच दिलं नाही.
बाबांनी तुला बघूच दिली नाही ना.
नाही. मी तरी राईट साईडला बघत होती का?
नाही.
लेफ्टला बघत होतो ना, तुला म्हणत होतो लेफ्टला बघ, तिकडे काय तिकडे काय, गाडी राईटला होती.
हा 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 अरे हा, करेक्ट. बाबा बघत होते तिकडे बघ, तिकडे बघ. मी म्हणलं, तिकडे काय बघायला?
तिकडं काय बघायला? मज्जा आली का?
मग मजा का आता?
मज्जा.
पप्पा झोपलेत आता.
पप्पा झोपले.
हा, बघितलं ना, पाय दिसलं मला पप्पांचं, पण आता दिसलं हा. आधी नव्हतं दिसायला.
आवर मग चल.
हे काय आता ते?
त्रिशा बाय.
त्रिशाला तर लय काय काय आणलंय बाबा आजीने.
बाबू.
अजून एक एकदम भारी वाला सरप्राईज आणलंय त्रिशाला. त्रिशाचा एकदम फेवरेट.
काय ते? हे कोणचं?
बासरी वाजव इकडनं.
आणि इकडून पेन आहे. अरे बापरे.
हा.
अजून एक आणलंय फेवरेट.
काय आणलंय?
कपडे बदलून ये, दाखवते मग.
ठीक आहे. ही बॉटल मस्त आहे, बडावर मस्त आहे. रेड बॉटल लटकले ना मग असं करून मागे जातो.
ते पुढचं काढून टाक.
धर,
ओई.
तुझ्यासाठी गंमत आहे.
पुढचं काढून टाक.
कोणतं पुढचं? केळीचं कोणतं पुढचं पार्ट आहे? पहिले इथं ये देखना चाहिए.
तू ती केळी खाऊन घे एक तर, नाही तर मग ठेवून दे, मग काढ.
हम्म.
पाडशील तो डब्बा.
बाबू, कुठून काढायचं असं?
हम्म, तिथूनच तिथूनच.
बाबो.
हम्म. यम्मी. हम्म.
लगेच खाणार आहे का?
मग केळीवर लाडू नाही जिरत का?
खाऊन बघ ना. खा खा.
खा, पण मग प्लेट घे असं.
हळूच.
बरं झालं तुटलं नाही.
कॉर्न नंतर खाशील का?
हा.
मी पण खाऊ शकतो प्रॉन.
तो केवढा घेतला
अजून छोटा घ्यायचा ना.
पप्पांनी? काय छोटे छोटे निवडून भरले काय माहिती.
नाही ग, मोठे पण आहे ना.
आहे का? मला तर सगळे छोटेच दिसू राहिले.
मग नाही,
मोठं नाही पाहिजे.
ते जे छोटे गेले ना ते बाबो.
मोठेच आहे.
<laughs> तू तो व्हिडिओ तुला तिथंच त्या त्या व्हिडिओ मध्येच ठेवायला पाहिजे तुला.
खाली बस.
मागे सरक, मागे सरक. हम्म.
ओ.
दाखव आणि असं एक एक घेऊन काढलाय.
तुला आठवतंय का ग काही हे कपडे बघून?
मी लहान माझे लहानपणीचे कपडे.
तुझे लहानपणीचे कपडे नाही आहेत ते, माझे लहानपणीचे कपडे. मी मी टेन इयर ओल्डची होती ना तेव्हाच आहेत ते.
आई, किती छोटे.
उलट धरले, इकडे तोंड कर.
उलटा पकडलाय त्रिशा. हा,
हम्म.
मग ते.
मी टेन इयर ओल्डची होती तेव्हाच आहे. आता तू टेन इयर ओल्डची होती होशील ना, तर ते तुला येतील म्हणून आजी घेऊन आली. काय आता हे त्रिशाला येतील.
अच्छा. आहा. मस्त आहे.
आवडलं का?
आवडलं.
घालून दाखवते का?
हम्म.
तो ब्लॅकवाला घाल पहिले, जो जॅकेट आता तू काढला नाही तो
हा.
हम्म.
नाही.
हा.
हा, ते जॅकेट आहे.
हम्म. त्याचा इनर आहे बघ समोर.
हम्म, हम्म, हम्म.
हे दुसऱ्या ड्रेसवरच आहे.
हे दुसरं हे ना, त्या ऑफ व्हाईट वाला जो तू पहिले काढला ना, त्याचं जॅकेट आहे ते.
हम्म, त्याच्यावरच आहे हे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त आहे. अरे वा.
ते इनर आहे आणि ते वरतून घालायचं आहे ते जॅकेट.
आणि ह्याचं खालचं पॅन्ट.
पॅन्ट नाही तो.
पॅन्ट नाही आहे बघ तू काय आहे.
Skirt.
हम्म.
I love skirt.
इकडे कर ना असं त्याचं तोंड. हातात धर ना.
करेक्ट असंच आहे बघ तो ड्रेस.
हम्म, आणि वरतून जॅकेट.
वरतून ते फ्लोरल जॅकेट.
ते ते दुसरं.
दुसरा वाला आहे त्रिशा.
हा.
फुला फुलांचं.
ओ.
<laughs>
और इसको ऐसे लगाएंगे.
आई जेव्हा टेन इयर ओल्डची होती ना तेव्हा आईला घेतलेला.
ओ, चांगलं आहे.
<laughs>
आणि असं जॅकेट.
हम्म. असं कर ना जॅकेट. हम्म. <laughs>
घालून दाखवते का?
हे काय आहे नवीन?
तो वेगळा ड्रेस आहे, त्याच्यावरचा टॉप एक ड्रेस होता, त्याला खाली ट्राउझर होती आणि हा टॉप होता.
तो वेगळा टॉप आहे. त्याला पण इनर होतो रेड कलरचा बहुतेक आहे ना.
हो, रेडवाला इनर होतो त्याला. हा ब्लॅक घालून दाखव ना हा.
हम्म.
हा.
हम्म.
हम्म
तिला आवडेल आणि तो त्रिशाला.
हम्म तुला आवडेल तो, सॉफ्ट आहे एकदम.
आणि सॉफ्ट पण येतो एकदम.
हा, म्हणून मला आवडला.
<laughs> सगळं वेलवेट सारखं.
घालून ये पटकन.
अ, अ, हे थोडस खाली घे ना.
त्याला वरचं बटन लाव ना. तू घातला नाही त्रिशा नीट.
हा, खाली घे ना थोडं.
जॅकेट पण नीट नाही घातलेलं.
इकडे.
जॅकेट नीट नाही घातलेलं.
थोडं आधीच काढायला पाहिजे होता का?
हाईट तिची.
हम्म. तू इथं कोणी घालता का त्रिशा?
कॉलर बघ त्रिशा जॅकेटची. कॉलर पण सरळ नाही केली तू.
आवडला का तुला?
या.
हा.
हम्म. थांब.
मला असं सोडलेलं खूप आवडतं.
हा, मग सोडलेलंच राहणार आहे ते, फक्त एक बटन वरच.
फक्त वरचं एक बटन लावायचं.
हम्म.
एकच बटन आहे त्रिशा त्याला. आणि
काय ग, त्याच बाजूला आहे. याचच वरचं बटन गेलेलं आहे वाटतं ना. नीट उभी राहा अशी.
हा, मी म्हणत होते ना कुठल्या तरी एका ह्याचं बटन.
हम्म. दाखव आईला.
हम्म.
आवडला? हम्म?
आवडला ना.
मस्त वाटतोय का?
अति मस्त.
इथे उभी राहा. मग मस्त दिसतं ते. वरचं बटन लावलं ना की मग परफेक्ट दिसतं ते.
हम्म. हम्म.
हम्म. मस्त.
चलो, what is the next?
What is the next?
नाही,
अर्धवट आहे.
हा ना, हा पूर्ण होतो.
लक्ष द्यायला पाहिजे होतं थोडस.
हम्म.
तो ये जीन्स के साथ
ह्याचे ना ट्राउझर नाहीये दोन्हींची.
हम्म.
आपण ह्याला ट्राउझर घेऊ.
हम्म. ठीक आहे. I like it. हा आई, मी असं नाही आंटीकडे घालून जाऊ का हे?
बघू इकडे. नाही नाही, तो काय फंक्शनल ड्रेस आहे. नाही मम्मी, ह्याला आतून बटन होतं छोटं आणि हे शोचं आहे.
तेच तुटलंय.
हा, ह्याला साधं एक छोटं बटन होतं आतून असं आणि मग ते असं लावायचं असं होतं.
हा. हा, आतून. हम्म. हम्म.
तेच नाहीये, ते साधं बटन एक बसून घ्यायला लागेल. म्हटलं ना कोणतं तरी बटन नाहीये म्हणून.
हम्म.
मस्त छान वाटतंय.
इकडे एक मिनिट.
कसं वाटतंय माझा ड्रेस घालून?
एकदम मस्त. आणि वेल्वेट आहे, वेल्वेट.
आवडला का? सॉफ्ट आहे ना एकदम. बघ, मी टेन इयर्स ओल्डची होती तेव्हापासूनचा ड्रेस मी अजून सांभाळून ठेवला होता.
बाबा,
मी आजीला सांगितलं तो कोणालाच द्यायचा नाही म्हणून.
असं झाले सगळं.
मी वापरू शकेल ना?
तुझ्याचसाठी ठेवला तो.
एक दिवस अगोदर एक दिवस अगोदर त्यांना घेऊन ये दुसऱ्या दिवशी.
टर्न कर, मागून दाखव. हम्म.
हम्म, चालेल.
मस्त आहे ना? पूर्ण वेल्वेटचं आहे ते, म्हणून एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागत असेल.
हम्म, पूर्ण वेल्वेट आहे.
हा.
पूर्ण झाड.
कसा वाटतोय ड्रेस त्रिशाला?
छान आहे.
हो
मस्त आहे.
मस्त वाटतंय ना? हात लावून बघा ना एकदा.
बघ. वा.
वेलवेट आहे.
जॅकेट तर पहा.
तुला आवडला का त्रिशा?
मला तो हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड.
क्या बात.
तिला असे ते वेल्वेट असल्यामुळे सॉफ्ट आहे ना ते, त्याच्यामुळे तिला आवडला.
हम्म.
आणि
आणि त्यानंतर मम्मी आणि मी गेलो होतो स्टार बाजारला, कारण नेक्स्ट डे अर्ली मॉर्निंग माझी अन्नप्राशनची ऑर्डर होती. सो त्यासाठी लागणारं सामान मला घ्यायला जायचं होतं. आज मम्मीसोबत होती तर म्हटलं चल आपण दोघीच जाऊया. मग राजेश, त्रिशा आणि पप्पा हे तिघं घरी थांबले होते. मम्मी आणि मी जाऊन सगळं सामान आज घेऊन आलो होतो. हॅलो, तर संध्याकाळ झाली आहे. मी मस्त अशी साईड सॉरी मी मस्त अशी साडी नेसली आहे, कारण सोसायटीमध्ये फ्रेंडकडे हळदी कुंकू आहे. सो दोन ठिकाणी मला हळदी कुंकवाला जायचं आहे. तर म्हटलं चला आज मस्त अशी साडी नेसूया. प्रत्येक वेळी ड्रेसेस वगैरे हेच घातलं गेलं, म्हटलं आज साडी नेसूया. तर छान अशी मी साडी नेसली आहे. आणि हे ब्लाऊज जे तुम्ही जर माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल, मी नाशिकला एक्झिबिशनमध्ये घेतलं होतं. सो हे ब्लाऊज मी यावर पेअरअप केलं आहे आणि छान अशी ही साडी नेसली, रेडी झाली आहे. आणि त्रिशाने माझा ड्रेस घातलेला आहे, जो मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दाखवला होता. बोरन्हाण पण आहे, मग त्रिशाला घेऊन जायचं आहे. म्हटलं चल ब्लॅक घाल तू माझा ड्रेस. सो ती पण मस्त रेडी झाली आहे. मी पण छान अशी रेडी झाली आहे. अजून स्वयंपाक बाकी आहे. आज मला स्वयंपाकाचं तितकं टेन्शन नाही आहे, कारण मम्मी आहे तर मम्मी स्वयंपाक करून घेईल. आणि अन्नप्राशनचं डेकोरेशनची तयारी करायची आहे, सो मला ते काम करायचं आहे. अशी माझी तयारी चालू आहे.
आजी असं मस्त पिठलं बनवतीये ना. आणि आई तू काय करतेय?
मी काहीच नाही, भांडे लावते आणि माझ्या अन्नप्राशनच्या डेकोरेशनची तयारी.
ओ ओ व्हेरी गुड.
मी काय स्वयंपाक विंपाक काही करत नाही. तू काय करते ग?
व्हिडिओ घेते.
तू पण मदत कर ना मग आजीला. आजी एवढी तुझ्यासाठी आली, मग तू आजीला मदत कर.
हा, मी म्हणले भाकरी करू का? आजी म्हणली नाही, तुला नाही येणार भाकरी करता.
अरे बापरे, डायरेक्ट भाकरी जे तुला येणार नाही ते का?
मम्मा, मला ते येत,
मी केलेली आहे भाकरी.
मला येत मम्मा, मी एकदा केलं होतं.
बर बर.
चलो कंटिन्यू.
दोन दोनच सगळ्या.
हे एकच आहे.
अन्नप्राशनची तयारी. जेवण वगैरे झालं आमचं आणि आता हे उद्याच्या अन्नप्राशनची तयारी. साडे दहा वाजले आहे ऑलमोस्ट.
एवढंच सेट अजून पाहिजे होतं सेट.
साडे दहा वाजायला आले आहे ऑलमोस्ट. जेवण झालं सगळं, घरातलं आवरून झालं आणि जेवण झालं सगळं आवरून झालं आणि आता हे उद्याच्या अन्नप्राशनची तयारी चालू आहे. आणि त्रिशाची तिकडे उद्याच्या ॲन्युअल फंक्शनची तयारी चालू आहे. सगळं सामान काढून ठेवणं, पॅक करणं, असं सगळेजण आम्ही आता काम करत आहे. त्रिशा, दाखव तुझं काय करते तू, पॅकिंग बिकिंग सगळं.
असं अजून काय काय होतं? हे काय ते शूजसाठीचे. पिशवी इकडे ना, एक काम करते.
हे काय उद्याचा कॉस्ट्युम?
हा.
तो घालायचा आहे त्रिशा सकाळी.
माहिती आहे.
तो पॅक नको करू. स्पोर्ट्स युनिफॉर्म जो सोबत न्यायला लावलाय तो पॅक.
तो नाही पॅक करत.
बँगल्स, इयरिंग्स काय काय घालायचंय?
इयरिंग्स पण पाहिजे.
इयरिंग्स काढते का तू?
नाही, मला काम आहे, तू तुझं काढ. बँगल्स, इयरिंग्स ते सगळे इथे ठेव, म्हणजे सकाळी ते जे आंबाडा घालायचा आहे त्याचं ते नेट, क्लिप सगळं इथे ठेव, सेफ्टी पिन वगैरे आणून. आणि तुला मोत्याच्या बांगड्या सांगितल्या होत्या ना?
त्याच्या
नाही, जाऊ दे, होईल ना म्हणजे.
होईल का? एक एक मोत्याच्या टाकायच्या का कडे कडेने?
भरपूर आहे. असेल, ही साईज आहे का?
आहेत ना, आहे ना. मोत्याच्या बांगड्या द्या आजीकडे.
आण बरं.
पूर्ण ज्वेलरीचा सेटच आहे.
पावसात त्याच्यात बघ तुझ्या सेटवरच्या एखाद्या आहे का ज्या होतील अशा.
माझं मोत्याचे कुठे आहे? बघ तुम्ही इथे बघते. मागे पुढे असं करून बघ.
हम्म. हे बघ असे. हो, बस एवढे.
काय? हा, बस होतील ना.
मम्मा दिसत नाहीये का?
आणि इथे मी हे सगळं अन्नप्राशनसाठी जे लागणारं स्नॅक्स होतं ते सगळं एका बाउलमध्ये भरून अरेंज करून ठेवलं होतं. ऑलमोस्ट अकरा वाजायला आले होते. आणि आज मदतीला पप्पा पण होते. पप्पा पण आर्ट अँड क्राफ्टमध्ये एकदम एक्सपर्ट आहे, म्हणजे मी पप्पांवर गेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि पप्पा पण मदतीला होते. तर आज राजेश, मी आणि पप्पा आम्ही तिघांनी मिळून हे काम केल्यामुळे खूप पटकन झालं होतं. नाही तर इतर वेळी ह्या टाईमला जर मी अन्नप्राशनच्या डेकोरेशनला लागले तर मला ऑलमोस्ट साडेबारा एक होऊन जाता आणि आज हे काम पावणे बारालाच संपलं होतं. सो असा आजचा हा दिवस आमचा खूप छान स्पेंड झाला. त्रिशाला छान सरप्राईज मिळालं. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.